उरण विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात असलेले या इंडिया अलायन्स महाविकास आघाडीचे पुरस्कृत आणि शेतकरी कामगार पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रीतमदादा म्हात्रे अ, ज्या पद्धतीनं प्रचाराची रणधुमाळी सा- सांभाळत आहेत, आपण पाहतोय की आज उलवे नोडमध्ये प्रचंड क- सभा आज संपन्न झाली. आपल्या सोबत आहेत प्रीतमदादा. अ, प्रीतमदादा नमस्कार. ज्या पद्धतीने नागरिकांचा, लोकांचा, युवकांचा प्रतिसाद आज तुम्हाला मिळतोय, एक युवकांचं नेतृत्व म्हणून पाहिलं जातंय, कसं पाहता एकूणच ह्या अ, प्रचाराकडे?
शंभर टक्के आजच्या या उपस्थितीवरनं मला तर ही सगळ्यात मोठी सभा आम्ही भागाभागात घेतोय, विरोधकांसारख्या एक सभा घेत नाही होत आम्ही. आणि तिथे सगळीकडे सगळीकडची लोक नाही बोलत आम्ही. आज काल आमची उरणला झाली तर आज आम- तुम्हाला उरणचे फक्त पदाधिकारी आहेत, लोक कोणी दिसणार नाही. आता आज उलव्यामध्ये आहोत, सगळी उलव्यातली रहिवासी आहेत. आणि मला अभिमानाची गोष्ट याच्यात सांगावी लागेल की उलव्यात जसे आमच्या ह्या सगळ्या सात गावांमधली लोक आली होती, त्यासोबतच तेवढेच सोसायट्यांमधले देखील लोक आज आली होती. हे प्रेम जे मला दिसलं त्याच्यामुळे आज माझं तुम्ही भाषण बघितलं असेल की मी त्यांच्या समस्या म्हणजे समस्यांवर अभ्यास, की एस्केलेटरची समस्या, पाण्याची, कुठे फेरीवाले प्लॉट बांधलेत पण त्यांना एका जागी न्यावं, कारण इथे ना बरेच आता गुंडगिरी बरीच आता वाढलेली दिसते. ती गुंडगिरी उद्याच्या दिवसाला मी आमदार झालो त्याच्यानंतर चोवीस तारखेनंतर पुढच्या काही दिवसात ही सगळी गुंडगिरी तुम्हाला बंद दिसेल आणि एक म्हणजे चांगला श्वास उलवेकर घेईल असं मला तुम्हाला सांगावं.
आपण पाहतो की ज्या पद्धतीनं विरोधक जे उमेदवार आहेत ते प्रीतमदादा म्हात्रे यांच्यावरती वैयक्तिक टीका करतायत, या टीकेकडे आपण कसं पाहताय, काय उत्तर द्याल त्यांना?
कसं आहे की हे टीका मी काय याच्याकडे लक्ष देत नाही, कारण ते म्हणतात की हे काय म्हणजे प्रिन्स आहेत, बापाच्या जीवावर उडतायत, बापाच्या पैशावर. आता मला कळत नाही, बापाच्या जीवावरच आपण उडणार ना, कोणीही मुलगा बापाच्या जीवावर उडणार, दुसऱ्याच्या जीवावर त्यांच्यासारखी आम्हाला उडायची सवय नाही आहे. मी एक दोन तीनदा सांगितलं. आणि काय प्रिन्स आहे ना, मी प्रिन्स, मी माझ्या वडिलांचा, कुटुंबाचा आणि माझ्या जनतेचा मी प्रिन्स आहे, कारण त्यांच्या मनातला प्रिन्स आहे मी. हे काय असं आम्ही आता तुम्ही जर आम्हाला प्रिन्स पदवी दिली याचा अर्थ तुमच्या सुद्धा डोक्यात ते आठवलं असेल ना की बाबा प्रिन्स कोणाला बोलावं, याचा अर्थ उलटी मी ते चांगलं समजतो. आणि नंतर तुम्हाला सांगतो की आता बोलतात की काय लायकी, आज आगरी कोळी बांधवांची माझ्या त्यांनी एकदम शर्मेची गोष्ट आहे की त्यांनी ज्या पद्धतीचं वक्तव्य की आगरी मुलगी मागायला आलो का, माझ्या आदिवासी बांधवांचा अपमान, की तीन चार आदिवासी का मी असे किती पैशांनी, म्हणजे कुठे त्यांची जीभ घसरते मला कळत नाही. परंतु येत्या दिवसात तुम्हाला तेवीस तारखेला कळेल, जेव्हा जोरात शिटी वाजेल तेव्हा ह्यांना इथली जनता घरी बसवल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला सांगतो.
जसं आपण पाहिलं की उरण हा मतदारसंघ ग्रामीण भागामध्ये आहे, शहरी भागामध्ये आहे, हे एकूणच वि- विकासाच्या विजनकडे आपण कसं पाहतात? कारण आमदारकीची निवडणूक आहे, फक्त आरोप प्रत्यारोप किंवा हे राजकारण चालणार नाही, तर एक युवा नेतृत्व म्हणून आपण कसं पाहतो त्याच्याकडे?
तुम्हाला मी एक उत्तम उदाहरण देतो. पनवे उरण नगरपालिकेमध्ये महेश बालदींच्या ऑफिसच्या बाजूला टॉयलेट आहे, मी काल सुद्धा उरणमध्ये जाऊन ते टॉयलेट ना तुम्ही जाऊन ॲक्च्युली बघितलं पाहिजे, तुम्ही व्हिडिओज काढले, ते टॉयलेट जे आहे त्याला डोर नाही आहे. त्या टॉयलेटमध्ये महिला म्हणजे बोलावं नाही, महिला बसल्या तर दरवाजा धरून बसावं लागतं, अशी परिस्थिती. ऑफिसच्या समोरचं जे टॉयलेट सुधारू शकत नाही, जे त्यांना दिसत नसेल कदाचित ते काचा लावूनच नेहमी जातात, त्याच्यामुळे त्यांना इतर जनता काही दिसत नाही, त्याच्यामुळे काचा लावून ते सरळ उरणमधून बाहेर पडतात, कुठे जातात माहीत नाही, परत येतात काचा बंद असतात. आम्ही जनतेतले आहोत, आम्ही जरी काचा लावून गेलो ना, जनता समोर दिसले तर आम्ही काचा उघडतो, वेळ पडली तर रस्त्यातून त्या गाडीतून उतरतो, अशा पद्धतीची कामं आहेत. त्यामुळे हे जर साधं महिलांचं स्वच्छतागृह करत नसेल महिलांसाठी, कुठेही उरणमध्ये नाही आहेत, आहेत ते नादुरुस्त आहेत, तर बाकी प्रश्न तर खूप दूरचे राहिले. जी गरज आहे आज बाजारपेठेत जाणाऱ्या माणसाला, तर तुम्हाला मी एक दोनच ही उदाहरणं दिली की ज्या पद्धतीनं आज उरणमध्ये तुम्ही बघा काय ट्रॅफिकची अवस्था आहे, काय रस्त्यांची अवस्था आहे, मच्छी मार्केट झालं तर तिथे स्टोरेज कपॅसिटी नाही, अरे काय करणार याला. तर याच्यासाठी शंभर टक्के तुम्हाला सांगतो, हे नुसत्या मोठ्या गोष्टी नको आहेत, हजारो कोटी नको आहेत, आम्हाला आमच्यासाठी आमच्या सुविधा पाहिजेत, त्याच्यासाठी मला प्रामाणिक काम करायचं.
ज्या पद्धतीनं शेतकरी कामगार पक्षाच्या प्रत्येक सभेमध्ये एक मनोहर भोईर आमदार झाले, परंतु त्यांनी विकास काय केला किंवा आमदार महेश बालदी हे पाच वर्ष नॉट रिचेबलच राहिले, ह्या संपूर्ण परिस्थितीचा फायदा प्रीतम म्हात्रे यांना आमदार होण्यासाठी होईल?
तुम्हाला नक्कीच सांगतो की जनतेनेच आता माझी तर निवडणूक आता माझी तरुणांनी हातात घेतलेली, तुम्ही बघताय रोज तरुणांचा ओघ माझ्यासोबत आहे, आणि हे काय कुठे पैसे देऊन नाहीये, हे सगळं प्रेमापोटी आहे. किंवा त्यांना कुठेतरी वाटलं असेल की आता प्रीतमकडे काहीतरी आपल्या अपेक्षा आहेत. मी शंभर टक्के तुम्हाला सांगतो, ज्या पद्धतीनं कंपनीमध्ये मी नेहमी सांगतो की पाच हजार कुटुंब हे मोठ्या मोठ्या मनाने सांगतो, पण जेव्हा महिन्याचा पगाराचा दिवस असतो तेव्हा कळतं की काय खिशाला जळजळ असते. जर ही जळजळ आम्हाला कळते, माझ्या कुटुंबाला, वडिलांना आणि आमच्या शेकापच्या कार्यकर्त्यांना कळते, तर ती जळजळ आम्ही नागरिकांची शंभर टक्के सोडवल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला सांगतो,
उरणमधल्या ह्या परिवर्तनशील लढाईमध्ये लढत असताना मतदारांना आपण काय आवाहन कराल?
मी मतदारांना एकच विनंती करेन की तुम्ही उद्या जर ही संधी मला आमदार म्हणून काम करण्याची दिलीत, शिट्टी ह्या बट चिन्हापुढचं बटन दाबलं तर खरं तुम्हाला सांगतो, या येणाऱ्या ह्याच्यात तुम्हाला एकमेव नेता किंवा एकमेव कार्यकर्ता शेका पक्षाचा दिसेल की मी सर्व धर्म समभाव सर्व समाजाच्या लोकांना सोबत घेऊन चाललोय. आणि इथे येणाऱ्या नोकऱ्या मी उघडपणे सांगतो आमच्या स्थानिकांना लागल्या पाहिजेत, परंतु इथे जे आलेले आहेत ते सुद्धा आज आमचे स्थानिक झाले, ते सुद्धा गाववाले झाले. तर ज्या आमच्या कोठ्याच्या वरच्या नोकऱ्या असतील या शंभर टक्के त्यांना प्रामाणिकपणे मिळाल्या पाहिजे. तिथे कुठलाही घोडा बाजार, पैशाचा काळा बाजार नाही, उघडपणे नोकऱ्या, वेळ प्रसंगी जास्त नोकऱ्या असतील कमी नोकऱ्या असतील आणि जास्त आपले हे असतील नोकरीला लागणार तर चिठ्ठ्या उडवू इथपर्यंत माझी तयारी झालेली आहे. असं कधीच कोणी केलं नाही. चिठ्ठ्या उडून लावणारा हा कद उद्याचा आमदार जर मी झालो आणि होईल तर हा चिठ्ठ्या उडून नोकरीला लावणारा पहिला आमदार असेल हे देखील तुम्हाला सांगतो.
अ, धन्यवाद. हे होते प्रीतमदादा म्हात्रे, जे उरण व- विधानसभा मतदारसंघातील इंडिया अलायन्स आणि महाविकास आघाडीचे पुरस्कृत आणि शेतकरी कामगार पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत. विकासाचं विजन घेऊन जात, धर्म, पंथ, पंश, वरवर्ण याच्या पलीकडे जाऊन कॉलनीवाला आणि गाव गावाला असा भेदभाव न करता सर्वांना समान संधी देण्याचा जो निर्धार प्रीतमदादा यांनी व्यक्त केलेला आहे, आगामी काळाच्या ह्या तेवीस तारखेच्या निकालामध्ये शिट्टी वाजेल आणि ती विजयाची असेल असा निर्धार, असा विश्वास प्रीतमदादा म्हात्रे यांनी व्यक्त केलेला आहे. धन्यवाद.